राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या सर्व ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी समोर येत आहे. सर्व काही बातम्या पाहणार आहोत. मोदींकडून देखील खुशखबर आता शेतकऱ्यांसाठी आलेले आहे. सर्व बातम्या पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, लवकरच पीएम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर येण्याची शक्यता. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता इंडियन एक्सप्रेसमध्ये आलेल्या वृत्तपत्रानुसार पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एकोणीसावा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात मिळू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात आता अधिक रक्कम जमा होऊ शकते. शेतकऱ्यांना आता जे आहे ते बारा हजाराऐवजी पंधरा हजार रुपये देऊ असं देखील ते म्हटलेले आहेत. यामुळे खुशखबर, तुमचा जिल्हा देखील कमेंट करून कळवावं. चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट नक्की देऊ. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट म्हणजे शेती उत्पन्न दुप्पट करणारच, शेतकऱ्यांना दिलासा. शिवराज सिंह यांची लोकसभेत ग्वाही, सहा सूत्री कार्यक्रम हाती घेतला असं देखील पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारीच बातमी म्हणावं लागेल, कारण की शेती उत्पन्न दुप्पट करणार असल्याचा दावा शिवराज सिंह यांनी लोकसभेत केला. तुटलेल्या काठीला नवा आधार, वयोश्रीतून आता ज्येष्ठांना तीन हजार रुपये मिळणार. शासनाच्या योजनेतून जिल्ह्यातील एकोणचाळीस हजारांवर वृद्धांना लाभ. आता ज्येष्ठांना जे आहे ते तीन हजार रुपयांपर्यंत रक्कम प्राप्त होणार. जिल्ह्यामधील पावणे तीन लाखांवर शेतकऱ्यांनी काढला रब्बीचा पीक विमा. कांदा, गहू, हरभरा पिकासाठी विमा संरक्षण, सुमारे दोन लाख हेक्टरला संरक्षण पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकरी वर्ग सुखावला. मोठी बातमी, पिकांच्या नुकसान भरपाईपोटी बारा कोटी एकोणचाळीस लाखांचा निधी. एप्रिल मे मध्ये झालेल्या वादळी पावसामुळे नुकसान झालेले होते, त्याकरिता शेतकऱ्यांच्या खात्यात आता रक्कम जमा होणार आहे. बहुतांशी शेतकरी अखेर ठरले प्राप्त. महत्त्वाची बातमी येत आहे शेतकरी मित्रांनो, इनोव्हेज सोयाबीन नक्कीच घेऊन बघा. बुडापासून ते शेंडापर्यंत चमकदार मोठे दाणे व एकशे पाच ते एकशे दहा दिवसामध्ये ही बॅगचे उत्पन्न निघून येते, त्यामुळे नक्की घ्या. महत्त्वाचे अपडेट, शेतमालाच्या भावात वाढ होईल का? अधिवेशनाकडे शेतकऱ्यांचे डोळे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतमालाच्या भावात वाढ होईल का असं सांगण्यात येत आहे. त्यातली त्यात अधिवेशनाकडे शेतकऱ्यांचे डोळे पाहायला मिळत आहेत. चांगला दर मिळावा अशी अपेक्षा राज्यातील शेतकऱ्यांकडून.
सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी अपडेट पाहायला मिळत आहे. नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. कोणते जिल्हे आहेत ते देखील पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचा देखील जिल्हा यादीमध्ये असू शकतो. आता लवकरच शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये, काही शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार रुपये खात्यात जमा होणार आहेत. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये जालना जिल्ह्यातील दोन लाख आठ ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस शेतकऱ्यांच्या जे आहे ते नुकसान झालेले होते, त्याकरिता मदतीचे वाटप होणार आहे. जालना जिल्ह्याचा यादीमध्ये पहिला क्रमांक पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे पंधरा जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे. दुसऱ्या क्रमांकावरती जिल्हा आता पाहायला गेलं तर बीड. बीड जिल्ह्यात देखील पाच लाख बासष्ट हजार दोनशे चौदा शेतकऱ्यांचे तीन लाख त्र्याऐंशी हजार सव्वीस हेक्टरवर नुकसान झालेले होते. तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दोन लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते. या ठिकाणी मदतीचे वितरण पाहायला मिळत आहे. थेट बँक खात्यात रक्कम जमा होणार आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून कळवा. पुढील अपडेट पाहणार आहोत. मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी एक हजार चारशे कोटी रुपये खर्चाला अधिवेशनाची अखेर मंजुरी. दोन हजार शंभर रुपये कधी जमा होणार असा प्रश्न बहिणींच्या मनात आहे. मात्र आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. एक हजार चारशे कोटींची जी आहे ते तरतूद झालेली असून आता लवकरच सहावा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे काही ना काही खुशखबर म्हणावंच लागेल. सिंचन प्रकल्पात चौऱ्याण्णव टक्के साठा, रब्बीचे पिके तारणार, पाणी टंचाईचे संकट टळले, शेतकऱ्यांसह सर्वांनाच दिलासा. कारण की सिंचन प्रकल्पामध्ये चौऱ्याण्णव टक्के अजून साठा पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर रब्बीची पिके देखील तारणार आता पा-, तरणार असल्याची देखील माहिती आहे. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठा उपलब्ध आहे, शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा जिल्हा देखील यादीमध्ये असू शकतो, कारण की आता लवकरच मदत वाटप पाहायला मिळत आहे. आता पुढील अपडेट आपण पाहूयात. लोकमतवरती हा पेपर देखील आलेला आहे. अतिवृष्टीने नुकसान, चार महिन्यानंतर मदत येणार, खात्यावरती चारशे एकोणीस कोटी रुपये मंजूर, बाधितांच्या याद्या होणार पोर्टलवर अपलोड, दोन लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना अनुदान पाहायला मिळत आहे. सेनगाव तालुक्याला सर्वाधिक तसेच शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात दिलासाच म्हणावा लागेल, कारण की खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर चारशे एकोणीस कोटी रुपये मंजूर झालेले असून यादीमध्ये आता चौथ्या क्रमांकावरचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यात हे वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. दोन लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. अजून जिल्ह्यांची यादी पुढे पाहणार आहोत. यंदा मक्याने बळीराजाला तारले, चांगल्या पर्जन्याने उत्पादनही चांगले अन मागणीने भावही समाधानकारक. गत चार वर्षात लासलगाव बाजारात मक्याची मोठ्या प्रमाणात झाली आवक. सध्या जर पाहायला गेलं तर मका या पिकामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. चांगले भरघोस उत्पन्न निघाल्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरी आशा.
जिल्ह्यातील सात हजार शेतकऱ्यांच्या नावावर चक्क बोगस पीक विमा अहवाल शासनाकडे. जिल्हा कृषी विभागाकडून जे आहे ते कारवाईचे संकेत. पाच वर्षापर्यंत योजनेचा लाभ न देण्याचा प्रस्ताव देखील पाहायला मिळेल. जिल्ह्यातील सात हजार शेतकऱ्यांच्या नावावर भर जे आहे ते बोगस पीक विमा पाहायला मिळत आहे. अहवाल शासनाकडे देखील आहे. आता पुढील पाच वर्षे पीक विमा भरता येणार नसल्याचा प्रस्ताव. कापूस खरेदीसाठी सरकारने अटी शिथिल कराव्यात. आमदार सत्यजित तांबेंनी सभागृहात मांडल्या कापूस उत्पादकांच्या भावना. कापूस खरेदीसाठी सरकारने अटी शिथिल कराव्यात असं ते म्हटलेले आहेत, कारण की पुढे चालून कापसाला चांगला भाव देखील मिळू शकतो व कापूस खरेदीमध्ये अटी असल्यामुळे काही शेतकऱ्यांना कापूस देखील विकता येत नसल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना काही ना काही दिलासा मिळेल. शेतकरी मित्रांनो, आता पांढऱ्या सोन्याला दहा हजार रुपये भाव देण्याची मागणी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या कापसाला जे आहे ते प्रति क्विंटल दहा हजार रुपयांचा भाव द्या, सुलभा खोडके यांची विधानसभेत मागणी आहे. मुख्यमंत्र्यांची वेधले लक्ष, कापसाला भाव का मिळत नाहीये चिंतन करा असं देखील सांगितलेलं आहे. जर शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटला तर शेतकऱ्यांना दिलासा. मोठी बातमी येत आहे. आता आपण तालुके देखील पाहणार आहोत, किती रुपयांची नुकसान भरपाई कुठे वाटप होणार त्याबाबतची अपडेट आहे. सध्या जर पाहायला गेलं तर एप्रिलमध्ये बाधित क्षेत्र दोनशे एकोणीस पॉईंट चौदा हेक्टर आहे, तर शेतकरी संख्या पाचशे दोन आहे. तर या शेतकऱ्यांना त्र्याहत्तर लाख रुपये मिळणार आहेत. मे मध्ये नुकसान झाले होते एकशे सत्तेचाळीस पॉईंट ब्याऐंशी हेक्टरवर, त्यासाठी चारशे एक्केचाळीस शेतकरी पात्र ठरलेला असून बावन्न लाख रुपये मदत आहे. जूनमध्ये अतिवृष्टी झाली, त्यामुळे जे आहे ती शेहेचाळीस शेतकऱ्यांना एक कोटी पंचेचाळीस लाख मिळणार. जुलैतील अठरा हजार तीनशे सहा शेतकऱ्यांना अकरा कोटी तेरा लाख लवकरच वाटप होणार असल्याची माहिती आहे. बारा कोटींचे वितरण होणार आहे. यामध्ये सांगली जिल्ह्याचा समावेश आपल्याला दिसून येत आहे. अखेर शेतकऱ्यांना दिलासा. विकलेल्या सोयाबीनचे सोळा कोटी साठ लाख अडकले. सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आता सोयाबीनची खरेदी देखील आहे. आठ हजार पाचशे अठ्ठावन्न सोयाबीन उत्पादक शेतकरी दिसून येत आहेत. विकलेल्या सोयाबीनचे तब्बल सोळा कोटी साठ लाख रुपये अडकले असल्याची माहिती मिळत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना वितरित व्हावे अशी देखील मागणी आहे, कारण की रक्कम कोट्यावधी रुपयांमध्ये आहे. मोठी बातमी, आठशे बारा कोटींची भरपाई अखेर झाली मंजूर. शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे येणार रक्कम. सध्या जर पाहायला गेलं तर आता जिल्ह्यामध्ये सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी पूरमुळे नुकसान झालेले होते, कारण की मागच्या वेळेस पाहायलाच मिळालं असेल की सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र कमी दाब आल्यामुळे राज्यात मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाला. काही भागात अतिशय मुसळधार पाऊस पडल्यामुळे शेतीच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले. त्याकरिता शेतकऱ्यांना मदतीची गरज होती. मात्र आता प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना तेरा हजार रुपये देखील मिळू शकतात. नांदेडला देखील यामध्ये अतिवृष्टी झालेली होती. यादीतील चौथ्या क्रमांकाचा जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा आहे, पाचव्या क्रमांकावर येत आहे. सॉरी शेतकरी मित्रांनो, कारण की नांदेडला जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी आता मदत आठशे बारा कोटी रुपयांपर्यंत मंजूर झालेले असून वाटपाचे आदेश देखील पाहायला मिळत आहेत. अजून काही जिल्ह्यांची यादी आलेली आहे, ते जिल्हे पुढे पाहणार आहोत. पीक विमा देखील शेतकऱ्यांना आता वितरण होणार असल्याची माहिती मिळत आहे, ती अपडेट पुढे बघूयात. सोयाबीनला अमरावती या ठिकाणी अधिकचा दर चार हजार आठशे आठशे रुपये आहे. म्हणजे सध्या जर पाहायला गेलं तर चार हजार अठ्ठ्याऐंशी रुपये अधिकचा दर तर कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास रुपयांपर्यंत मिळतो आहे. सध्या स्थितीला दरामध्ये घटच दिसून आलेली आहे. आवक नऊ हजार क्विंटलपर्यंत पोहोचलेली आहे. आवकेमध्ये तब्बल सातशे एकवीस क्विंटलचा फरक पडलेला आहे, म्हणजे आवक वाढलेली आहे. तसेच दर जे आहेत ते वाढलेले नसून एकशे त्रेसष्ट रुपयांची दरामध्ये घसरण अमरावती या बाजार समितीमध्ये झालेली आहे. सोयाबीनची लोकल जात आलेली होती, दरात थोडीशी घसरण. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची कर्जमाफी तसेच विधिमंडळात वडेट्टीवार लोणीकरांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, विधिमंडळात वडेट्टीवार लोणीकरांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी पाहायला मिळत आहे. तसेच कर्जमाफी सोयाबीन खरेदीच्या मुद्द्याकडे काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार, उद्धव ठाकरे, शिवसेनेचे आमदार कैलास पाटील यांनी भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी बुधवारी लक्ष वेधले. उद्धव ठाकरे यांनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. दोन्ही नेत्यांच्या अचानक भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चेला आले उधाण. सध्या जर पाहायला गेलं तर उद्धव ठाकरे यांनी दुपारी जे आहे ती देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेतलेली आहे, म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री यांची भेट घेतलेली आहे. आता त्यांनी यावेळेस काय चर्चा केली अजून अद्याप माहिती नाही. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. ही अपडेट आता शेवटपर्यंत बघा, कारण सध्या जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी थंडीत वाढ झालेली आहे. पेरण्या देखील आता बऱ्याच ठिकाणी उरकलेल्या आहेत, मात्र काही ठिकाणी अजून देखील पेरणी थोड्याफार प्रमाणामध्ये सुरूच आहेत. राज्यात जर पाहायला गेलं तर आता पावसाची शक्यता देखील पाहायला मिळणार आहे. मात्र आता एवढा आठवडा पाऊस काय राज्यामध्ये जास्त पडणार नाहीये. मात्र थंडीमध्ये काहीशी घट आपल्याला धुळे, इकडे लातूर असेल, नंदुरबारचा काय भाग असेल या ठिकाणी कमी जास्त प्रमाणात पाहायला देखील मिळू शकते. धन्यवाद.